स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांआधी घडामोडींना वेग येताना दिसत आहे. महाराष्ट्रात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाकडे सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयारी सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर अतिशय जलद गतीने घडामोडी घडत आहेत. असं असताना आता राज्याच्या ग्रामविकास विभागाकडून जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापतींसाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. एकूण चौतीस जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. ग्रामविकास विभागाने जाहीर केलेल्या आरक्षणाच्या जी आरनुसार ठाणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची जागा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आली आहे. तर पालघर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची जागा ही अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, पुणे, बुलढाणा, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर अशा आठ जिल्ह्यांच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण प्रवर्गाचं आरक्षण जाहीर झालं आहे. तर सांगली, कोल्हापूर, लातूर, अमरावती, गोंदिया, गडचिरोली या सहा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. पालघर, नंदुरबार या दोन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आले आहे. तर अहिल्यानगर, अकोला, वाशिम या तीन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. परभणी, हिंगोली, वर्धा या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपद हे अनुसूचित जातीसाठी आरक्षित असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. तर बीड आणि चंद्रपूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. रत्नागिरी, धुळे, सातारा, जालना, धाराशिव या जिल्ह्यांचे अध्यक्षपद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी आरक्षित असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. तर सोलापूर, नांदेड, नागपूर, भंडारा या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षित असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे.